नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आज गावाला चाललो होतो, तर डिंब्यामध्ये थांबलो आणि डिंब्यामध्ये आम्ही चिलापी मासे घेतले मित्रांनो. हे बघा, चिलापी मासे घेतले. हे बघा, ही ताई किती फास्ट क्लीन करते, किती फास्ट साफ करते मासे बघा.
मला द्यायचं ना आवाज मामी, मी दिला असतं पोरा.
आणि ताजे मासे होते एकदम, एक पाच दहा मिनटापूर्वी आणलेले.
घरी करून द्या पाहिजे.
तर बघा, त्याला चिरा पण मारून घेतल्यात
मग भेटतात का त्या? कुठं भेटत? भेटतात.
चिलापी माशाला. चिलापी फ्राय बनवायची आहे आईच्या हातची. आणि हे बघा, गेलो घरी मस्त. आता आई मासं साफ करायला लागली. साफ करून झाले मासे मित्रांनो. हे बघा, घरचाच मसाला घ्यायचा सगळा, लाल तिखट, कांदा लसूण, लाल मिरची पावडर आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि मीठ टाकून घेतलं मित्रांनो. आता ते मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं मस्त. आणि माशांना काप केले, त्या कापांमध्ये भरून घ्यायचं आणि चांगली सगळीकडून माशाला मसाला लागला पाहिजे, म्हणजे माशाला चव पण चांगली येते. कारण का हा चिलापी मासा आळणी असतो मित्रांनो. तर तुम्ही जर बनवत असाल ना तर नक्की ही रेसिपी अशी ट्राय करा आणि लय मस्त मासे होते. सगळीकडनं लावून घ्यायचं त्या कापांमधनं सगळं मासे व्यवस्थित, सगळीकडं मसाला लागला पाहिजे.
ना.
माशांना मसाला लावून झालाय, तवा तापायला ठेवलाय आणि मस्त तीन चार पळ्या तेल टाकून घ्यायचं. तीन चार पळ्या तेल टाकून घेतलं मस्त. बघा, मासे आईने तव्यावर सोडलेत आणि जो पितळीला माखलेला मसाला तो सगळं व्यवस्थित पुसून त्या माशांना लावायचा आणि पितळीवरनं ठेवून द्यायची. म्हणजे ते या बघा,
मग बरोबर तरी बांबळ्याला म्हणजे
थोडं पण काही वायाला जाऊन देत नाही आई.
चोऱ्याला
पितळी ठेवून द्यायची वरनं, दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायची.
घेतली माशामध्ये
त्याच्यानंतर परत काढायची पितळी आणि माशांना आहे ना पलटी मारून घ्यायची.
मग
आता बघा, आई कशी पलटी मारते माशांना.
घ्या घ्या दुसरा टोप आहे.
आणि बघा, कलर किती मस्त झालेला दिसतोय. खालच्या साईडने केले तर अजून एक नंबर दिसेल बघा. हे बघा आता किती मस्त शिजले का एक साईड.
चालू आणि त्याला फुलाला झाला.
बघा, दुसऱ्या माशाला पलटी मारून घेतले आणि परत एकदा झाकण ठेवून द्यायचं वरून. मासा आपल्या हातानं शिजून रेडी झाले.
फोन कट केला काय एवढा बघायला आता?
दोन्ही मासे खाली काढून घेऊ.
गॅस बंद केला काय?
उलटा टाक ना त्याला.
बघा, थोडा जास्त तवा तापला होता म्हणून माशाचं स्किन आहे ना ते तव्याला चिटकून राहिले, पण त्याला काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो.
राहू दे तर, राहू दे, राहू दे, राहू दे. टाक ते हे वरून.
ते अशी झटकून घ्यायचा तवा आणि ते अशी कोथिंबीर सोडायची आणि कांदा टाकून घ्यायचा बा
ती भांडी सगळी घासायला आली ना.
ठेव कांदा,
मित्रांनो वरून. हा बघा, कांदा टा कांदा टाकून घ्यायचा.
ठेव पटापट.
जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर वर हाताने.
धन्यवाद.
तू ते.
आणि या मासे खायला, मासे रेडी झालेत आपले.